अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती. यानिमित्त आज पंढरपुरात कर्नल भोसले चौक मंडळाच्या वतीने माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला व रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित विविध चित्रे काढण्यात जवळपास 1,500 विद्यार्थी विद्यार्थिनी मग्न असल्याचे आल्हाददायक चित्र पाहावयास मिळाले. मागील 15 वर्षापासून या स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असल्याचे सांगत महेश भोसले सर यांनी या आयोजनाबद्दल अधिकची माहिती दिली आहे. तर आमदार समाधान आवताडे यांनी या ठिकाणी भेट देत विद्यार्थ्यांवर कौतुकाची थाप टाकली.
कर्नल भोसले चौक शिवजन्मोत्सव समिती व नागेश भोसले मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गेली 15 वर्ष झालं रंगभरण व चित्रकला स्पर्धा यांचं आयोजन केलं जातं. यामध्ये पहिली ते चौथी या गटामध्ये रंगभरण स्पर्धा असतात की ज्यामध्ये पहिलीला वेगवेगळे चित्र देऊन त्यांच्या आवडीनुसार चित्र देऊन केले जातात. त्याचबरोबर तिसरी आणि चौथीला छत्रपती शिवरायांचा जो इतिहास आहे त्या इतिहासावर असणारं एक चित्र दिलं जातं आणि रंगवलं जातं. त्याचबरोबर पाचवी ते सातवीला सध्या असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावर जे असणारं विषय दिले जातात आणि त्या विषयानुसार त्या मुलांनी चित्र काढून रंगवायचं असतं. या स्पर्धा आम्ही गेली 15 वर्ष झालं या मंडळाचे सर्व सभासद व आमचे मार्गदर्शक नागेशकाका भोसले आणि पंढरपूर शहरातील सर्व शाळेचे जे शिक्षक आहेत, त्याचबरोबर विद्यार्थी आहे, विद्यार्थ्या सगळ्यांच्या मार्फत म्हणजे सहकार्याने आम्ही हे 15 वर्ष झाले आम्ही करत आहोत. या ठिकाणी आज साधारण 1,500 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. मी प्रथम त्या सर्व विद्यार्थ्यांचं मंडळातर्फे आभारी आहे की आपण या चांगल्या उपक्रमामध्ये सर्वांनी भाग घेतला.